नमस्कार. नफरत को भी बड़े प्यार से सहते हैं हम, नफरत को भी बड़े प्यार से सहते हैं हम. ये देश नहीं हमारी जान है, ये देश नहीं हमारी जान है, जिसे भारत कहते हैं हम, जिसे भारत कहते हैं हम. सर्वप्रथम या भारत मातेच्या पवित्र राष्ट्रध्वजास माझी मानवंदना. सन्मान्य विचारमंच आणि या विचारमंचावरील सर्व सन्माननीय आदरणीय गुरुजन आणि समोर बसलेल्या माझ्या कोटी कोटी स्वप्नांना कवेत घेऊन उद्याचा भारत घडविण्याचं स्वप्न पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जरी आपण स्वातंत्र्य दिन आनंदाने साजरा करीत असलो तरी याच्या पाठीमागे जाऊन पाहिले तर त्यामध्ये त्याग, समर्पण आणि संघर्ष दडलेला आहे. तेवीस मार्च सतराशे सत्तावन्न मधला हा इतिहासातील काळा दिवस. या दिवशी प्लासीची लढाई झाली आणि ईस्ट इंडिया कंपनीने बंगालचा नवाब सिराजुद्दौला याचा पराभव केला आणि भारतावर इंग्रजांचे वर्चस्व सुरू झाले. ते तब्बल आजच्या दिवसापर्यंत म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत, म्हणजेच जवळजवळ एकशे नव्वद वर्षे भारतावर इंग्रजांचे राज्य होते. त्या काळी भारतीयांनी भोगलेल्या यातना, केलेले संघर्ष, बलिदान यांना उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्याप्रती असणारी देशभक्ती जागृत करण्यासाठी आपण राष्ट्रीय सण साजरे करतो. ज्यावेळी भारत हा पारतंत्र्यामध्ये होता त्यावेळेस एकास एक क्रांतिकारक घडले. त्यामध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांसारखे. जर महाराष्ट्रापर्यंत आलो तर क्रांतिसिंह नाना पाटलांसारखे कर्तव्यदक्ष क्रांतिकारक या भारतभूमीवर जन्मले आणि त्यांनी या इंग्रजांच्या समोर क्रांतीची ठिणगी सर्वत्र महाराष्ट्रभर, देशभर नव्हे तर इंग्लंडमध्ये नेऊन पोचवली. या स्वातंत्र्याच्या काळातच क्रांतिसिंह नाना पाटील सांगली जिल्ह्यात सभेसाठी गेले होते आणि ही बातमी इंग्रजांना कळताच ते छापा टाकण्यासाठी हजर झाले. सभेमध्ये गोंधळ झाला. या गर्दीचा फायदा घेत नाना पाटलांनी तेथून पळ काढला. ते सैरावैरा पळू लागले आणि पहाटे पहाटे ते एका गावाजवळ आले होते. त्यांनी पाहिले की काही बायका जात्यावर दळताना ओव्या म्हणत आहेत. ते ईश्वराकडे प्रार्थना करत आहेत की हे ईश्वरा, माझे आयुष्य माझ्या भावाला दे, नाना पाटलांना दे. हे ईश्वरा, माझे आयुष्य माझ्या भावाला दे, नाना पाटलांना दे. हे ऐकताच नाना पाटलांच्या डोळ्यातून अश्रू वाहून आले. कंठ दाटून आला आणि भरल्या हुंदक्याने ते म्हणाले, माझी देवाकडे प्रार्थना करणाऱ्या या बहिणी जोपर्यंत या भारतभूमीवर जिवंत आहेत तोपर्यंत मला काही होणार नाही आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिल्याशिवाय मी मरणार नाही. किती ते देशप्रेम. लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे खून का हर कतरा इंकलाब लाएगा, मेरे खून का हर कतरा इंकलाब लाएगा. या भारतभूमी जन्मून जन्मून अनेक क्रांतिकारक देशभक्तांनी देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आपले आपले सर्वस्व त्यागले. या त्यागी देशभक्तांच्या यादीमध्ये क्रांतीवीर भगतसिंग यांचे नाव प्राधान्याने घेतले जाते. त्यांच्या शौर्याचे प्रसंग आजही आपल्याला अचंबित करून टाकतात. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या हसत हसत फाशीच्या फासावर चढणं आणि तो आवाज इन्कलाब जिंदाबाद आणि त्या फाशीच्या खाली झुलणाऱ्या शरीरातील जागणारा तो अमर विचार. ते शेवटच्या क्षणी ना घाबरले, ना रडले, ना डोळ्यात पाणी. त्यांना हवं होतं फक्त एकच गोष्ट, स्वातंत्र्य. अंधाराच्या काळजातही जेव्हा एखादा तरुण अन्यायाविरोधात आवाज उठवतो, जेव्हा एखादी तरुणी शिक्षणासाठी झगडते आणि जेव्हा एखादा नागरिक भ्रष्टाचाराविरोधात उभा राहतो, तेव्हा तिथं भगतसिंग जिवंत होतात. शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना विनम्र अभिवादन. ते तरून गेले, पण आपल्याला जागं करून गेले. मात्र एकच प्रश्न आहे, आपण त्यांच्या बलिदानाला पात्र आहोत का? विचार करा आणि जागे व्हा. तेव्हा या देशात जातपात नसेल, लोक न्यायाने जगतील आणि आणि तेव्हा या देशात आकाशातून कुठेतरी भगतसिंग हसत असतील आणि म्हणत असतील की माझं मरण व्यर्थ गेलं नाही. आणि शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, तुमच्या हुतात्म्याची महती भारतवासी विसरणार नाहीत. तुमच्या हुतात्म्याची महती भारतवासी विसरणार नाहीत. शहीद दिनासारखा दुसरा काळा दिवस राहणार नाही. शहीद दिनासारखा दुसरा काळा दिवस राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.